नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठीचे 25 प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. आवडतो मज अफाट सागर अथांग निळे पाणी या काव्यपंक्तीतील सागर या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए समुद्र. धार्मिक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. आन्सर आहे अधार्मिक. दूषण शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. आन्सर आहे स्तुती. तिने आपले डॅडॅस हात माझ्या अंगावरून फिरवले. पुढील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द रिकाम्या जागेत भरा. मुलायम शब्दाचा विरुद्धार्थी शब्द. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी खरखरीत. समानार्थी शब्द द्या. वासरमणी या शब्दाचा समानार्थी शब्द. आन्सर आहे सूर्य. युगांत हे पुस्तक डॅडॅस यांनी लिहिले आहे. आन्सर आहे इरावती कर्वे. पुढील शब्दाचा वाक्यातला कोणता वापर बरोबर आहे? मळब. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी आज सकाळपासून आकाशात मळब आलंय. शब्दाचा अर्थ सांगा. दिढी, दिठी. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी दृष्टी. पुढील लेखकाने कोणते पुस्तक लिहिले आहे? रणजित देसाई. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी स्वामी. पुढील शब्दाचा योग्य अर्थ सांगा. भाट. भाट या शब्दाचा योग्य अर्थ. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी स्तुती पाठक. प्रयोग ओळखा. आम्हाला गरम पाणी देऊन सैनिकांनी उबदार स्वागत केलं. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी कर्मणी.
पुढील वाक्यप्रचार कोणत्या वाक्यात बरोबर वापरला आहे? रामराम ठोकणे. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, नोकरी शोधण्यासाठी त्याने गावाला रामराम ठोकला. वाक्य विधानार्थी करा. लई हाड हैत तुझ्या अंगात. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, तुझ्या अंगात पुष्कळ हाड आहेत. हा समानार्थी शब्द कोणत्या शब्दाचा आहे? पोवळे. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, प्रवाळ. समासाचा योग्य विग्रह करा. लोकप्रतिनिधी. आन्सर आहे लोकांचा प्रतिनिधी. पुढील वाक्यप्रचार कोणत्या वाक्यात बरोबर वापरला आहे? शंख करणे. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, माझ्या दारापुढे कितीही शंख केलास तरी मी दार उघडणार नाही. पुढील वाक्यप्रचाराचा अर्थ सांगा. धावा करणे. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, मदतीसाठी विनवण्या करून बोलवणे. पुढील वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ निवडा. संकटांना तोंड देणे. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, संकटांचा सामना करणे. अवकृपा या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, कृपा. सर्व पोपट उडाले या वाक्यातील प्रयोग ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, कर्तरी प्रयोग. दिलेल्या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. गरुड. गरुड या शब्दाचा समानार्थी शब्द. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, वैनतेय. सायकलवरून येणारा मुलगा आज आला नाही या वाक्यातील उद्देश ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, मुलगा. नाशिवंत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द निवडा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, अविनाशी. खालीलपैकी डॅडॅस हा वाक्यप्रचार नाही. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, गप्प बसणे.
शाश्वत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, अल्पकाळ. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा प्लीज. पुढील दोन केवल वाक्यामध्ये योग्य अव्यय वापरून संयुक्त वाक्य तयार करा. लहान मुलं आनंदी वृत्तीची असतात, ती आनंद घेण्यात तरबेज असतात. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, म्हणून. लहान मुलं आनंदी वृत्तीची असतात म्हणून ती आनंद घेण्यात तरबेज असतात.